अहमदपूर_चाकूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांच्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये मतदारसंघातील अनेक गावात चांगला प्रतिसाद मिळत असून गावागावात पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करून हजारो तरुण, आजी माजी सरपंच सदस्य प्रवेश करून उत्तमराव वाघ यांना पाठिंबा दर्शवित आहेत. आज चाकूर तालुक्यातील सांडोळ मांडोळ गावातील शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी उत्तमराव वाघ यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. यावेळी महांडोळ गावचे सरपंच, चेअरमन, सदस्य यांनी उत्तमराव वाघ यांना येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत बहुमताने निवडून आणणार असल्याचे सांगितले. उत्तमराव वाघ यांनी गावकऱ्यांशी संवाद साधून गावातील विकास कामे, नागरिकांच्या अडचणी, समस्या समजून घेऊन निवडून आल्यास त्या पूर्ण करण्याचे वचन दिले. या कार्यक्रमासाठी महांडोळ गावाबरोबर आजूबाजूच्या गावातील समर्थकांनी व जनतेने उत्तमराव वाघ यांना दोन हजार चोवीसचे विधानसभा सदस्य म्हणून आपली पसंती दर्शवली.
अहमदपूर_चाकूर मतदारसंघामध्ये आत्ता असलेले आमदार आणि याच्या अगोदर माजी आमदार या दोघांच्या दोन दोन वेळा झालेल्या आहेत.
हम्म. हम्म.
तर या दोघांनी तुमच्या गावासाठी आतापर्यंत काय काम केलंय?
काही काम केलं नाही, काही केलं
आता तुमच्या काय अपेक्षा आहेत? गावामध्ये काय काय कामं अजून व्हायची बाकी आहेत?
नवीन नवीन आम्हाला आमदार उभा उभा केल्याशिवाय आणि ती त्याला स्पर्धा दिल्याशिवाय आमचा विकास होत नाही. हे दो- दोघांनी काहीच केलं नाही.
नवीन आमदार तुम्ही आता उभा करणार आहात, म्हणजे आ- आजी आणि माजी दोघंही नको, तर नवीन आमदार म्हणून तुमचा काय कुणाकडे कल असणार आहे?
हा मग नाही नाही नको नको. उत्तमराव वाघ.
उत्तमराव वाघ यांच्याकडे तुमचा कल असणार आहे आणि अं, नवीन आमदार म्हणून तुम्ही त्यांनाच पाठिंबा दर्शवणार आहात.
हम्म. हो हो हो.
बाबा, तुमचं काय मत असते?
जो काही काम करील गरिबाची त्याच्या मागे आले तर ह्या साहेबाच्या मागे आलो, वाघ साहेबांच्या बस.
वाघ साहेबांच्या पाठीमागे काय मत असणार आहे तुमचं येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आमदार
या गावच्या विकासासाठी उत्तमराव वाघ साहेबांची गरज आहे, अत्यंत गरज आहे. त्यासाठी इथला भरपूर प्रतिसाद राहील.
दोन हजार चोवीस ला विधानसभेमध्ये आमदार म्हणून तुम्ही कोणाकडे बघता?
आम्ही दोन हजार चोवीस ला नवीन आमदाराची गरज आहे आम्हाला, उत्तमराव साहेबाचीच गरज आहे आम्हाला. आमच्या चाकूर तालुक्याचा नवीन आमदार होतकरू पाहिजे आम्हाला. आणि भोवतालच्या आमच्या खेड्याला आतापर्यंत आमचा आमदार मिळालेलाच नाही चाकूर तालुक्याचा. त्यासाठी आम्ही नवीन उमेदवार आमदार साहेब उत्तमराव वाघाचीच निवड केलेली आहे.
म्हणजे अबकी बार चाकूरचा आमदार.
हा, चाकूरचा आमदार. हो हो.
बाबा, काय भूमिका असणार आहे?
माननीय उत्तमराव साहेब यांचा आम्ही सत्कार केला आणि केल्यानंतर हे सभा एकशे एक टक्का मतदान आमच्या गावकोऱ्याचं जाहीर झालं. याबद्दल टाळी वाजवा पोरं.
यावेळेस शंभर टक्के उत्तमराव वाघ म्हणजे उत्तमरावच, दुसरा कोणीच पर्याय नाही आम्हाला. आम्ही निवडलाय माणूस.
बरं, आता काही जणांच्या प्रतिक्रिया आल्या, आजपर्यंत अहमदपूर_चाकूर_विधानसभा मतदारसंघामध्ये चाकूरचा एकही आमदार झालेला नाही, यावेळेस काय परिस्थिती आहे?
शंभर टक्के ह्या बदला यावेळेस उत्तमराव वाघ साहेब करणार म्हणजे करणार. आम्ही यावेळेस शंभर टक्के गुलाल आहे नक्कीच.
भूमीला रोड व्हायला त्याला अडवणूक आली. सरपंच करत असताना रोडला सरपंचाला अडवणूक आली. मग साहेबांनी घ्यावं, लक्षात घ्यावं.
वाघ साहेब तुमचा प्रश्न घेतील, त्यांनी एकशे एक टक्का करून देतो म्हणले,
हो, ठीक, त्यांच्या माग आम्ही, त्यांच्या माग आम्ही.
त्यांनी करून देतो म्हणलेत, पण याच्या अगोदरच्या आता चालू असलेल्या आमदारांकडे तुम्ही हा प्रश्न मांडलाय का?
हो, मांडल्यात पण नाही भेटला. पण आता आमच्या वाघ साहेबांना मुळे आम्हाला भेटल का असं शिवायले. आणि मांडोळ पंच आपलं स्मशानभूमी नाहीये, बराबर. आतापर्यंत गेले, कोण कोण गेले, बाबासाहेब पाटील गेले, विनायकराव पाटील गेले, सगळे गेले, बराबर. मग आता आलेत वाघ साहेब, त्याने करून द्यावं आम्हाला.
सत्य घटना आहे.
त्यांच्या मागं आपण, त्यांच्या मागं आपण
हे बघा, म्हणलेला आहे ते सोडून द्या. आम्ही तुमचे आहोत आणि तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत. तुम्ही आमच्या पाठीमागे राहा. तुम्हाला अहमदपूर मतदारसंघामध्ये आम्ही इज्जत के साथ काढून घेऊ, तुम्हाला बाग खांद्यावर घेऊन येऊन आम्ही आमदार बनवू, हे आमचं आश्वासन आहे.
एक कल्पना माझी, आतापर्यंत स्मशानभूमी नाही.
तुम्ही यांच्या हातामध्ये दिलो ऐका, माझं गाव तुमच्या गावाजवळ आहे. मी तुम्हाला आज मुलाखतीमध्ये सांगत आहे, हा तुमचा छोटासा प्रश्न आहे आणि तो समाजासाठी फार संवेदनशील आहे आणि तो प्रश्न एकशे एक टक्का मी सोडवणार तुम्हाला. हा.
आणि.